द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
जय हो.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी. श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी.
पाणी वाही हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगळोनी करी. श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगळोनी करी.
द्वारकेची मूर्त एकनाथा घरी, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. छत्तीस वर्ष जगाच्या मालकानं ज्यांच्या घरी कावडीनं पाणी वाहावं ही नाथ महाराजांची श्रीमंती. एवढंच नाही, याही पुढे जाऊन सांगेल, एकनाथ महाराजांची श्रीमंती अशी होती. एकनाथ महाराजांनी काही अभंग लिहिले पहा, काही गवळणी लिहिली, हा ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं, एकनाथी भागवत लिहिलं. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, भोळ्या भाकड्या भाबड्या भक्तालाही समजावं, सुचावं, पटावं यासाठी नाथ महाराजांनी निर्मिती केली ती भारुडाची. नाथ महाराज म्हणतात, या शेजारणीनं अनपर नाही केलं ग बयो, मला कीर्तनाला मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात. दारुगड बाई आता, दारुगड बाई, दारुगड बाई आता दार. अजून थोडस पुढे सांगू का? सुया गे पिना गे आंधायला रसा गे टकलीला बक्कल गे तुझ्या म्हाताऱ्याला खेळ खुळखुळा गे दादा. अरे माई बयो वाडी माय वाड मावशे वाड मावशे डबाकर गटपिटीला गरम भात वर तुपाचे दार. दोन दिवस झाले लेकरू भाषा गपकी वायरे किरकिर किरकिर करते बापरच गेला मुडदा. ग बयो तुला गुरुगुंडा होईल ग, गताई तुला गुरुगुंडा होईल ग, हा गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा गुरुगुंडा होईल ग. ग बाई तुला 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 गुरुगुंडा होईल ग, ग बाई तुला गुरुगुंडा हो. तुम्हाला वाटलं असेल ताई द्या कीर्तन सोडून करा भारुड चालू आता. एकनाथ महाराजांची श्रीमंती अशी आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसालाही समजावं यासाठी नाथ महाराजांनी निर्मिती केली ती भारुडाची. दुसरा गुण आहे संत, ज्यांच्या अंकित भगवंत जगाच्या पाठीवर तेच खरे संत. आणि तिसरा आहे शांत, एवढे शांत यवनंगावरी थुंकला प्रसाद देऊनी मुक्त केला. असा त्रिवेणी संगम ज्यांच्या जीवनामध्ये त्यांनाच म्हणतात वारकरी संप्रदायाचे कान, म्हणजे नाथ महाराज. पण ऐका ना, माणूस दिसायला कितीही सुंदर असू द्या, काय करावे ती बत्तीस लक्षणे, काय करावे ती बत्तीस लक्षणे, नाक नाही तिने वाया गेला. माणूस दिसायला किती सुंदर असू द्या, पण त्याला जर नाकच नसल तर काहीच उपयोगाचं नाही. एक उदाहरण सांगते पहा. एक गावामध्ये काय झालं, एका मुलाला त्याचे वडील पोरगी पाहायला गेले. इकडे पाहतात का पोरी? आ बाबा एवढा प्रश्न कुठे जरी काढलं कोणत्या गावात, लोक पहिले हसत येत अगोदर, कारण आजकाल पोरी भेटणार असे झाल्यात. प्रत्येक गावात गेले की लोकांनी फक्त एवढाच प्रश्न विचारावा, ताई तुमच्या इकडे आहे का एखादी, ताई तुमच्या तिकडे आहे का एखादी? म्हणलं आमच्याच गावातले चाळीस बाकी आहेत, तुम्हाला कुठून बघा. पोरगी पाहायला गेले, पण जेव्हा त्या पोराचे वडील पोरगी पाहायला गेले तेव्हा त्याची आई, त्याची मम्मी त्याचं कुठे घरी पाय राहतोय, ती पूर्ण घरात इकडून तिकडं गावात चक्रा मारू लागली. पूर्ण गावात तिनं पाय फिरवला.
गावात पाय फिरवला, राधाकाकडे जायची. राधा का कशी असेल हो पोरगी दिसायला, चांगली असेल का, सुंदर दिसत असेल का, आमच्या घराण्याला शोभल का, पोरगी कशी असेल दिसायला. तेवढ्यात संध्याकाळ झाली. सहा वाजता ते पोराचे वडील पोरगी पाहून आले. तेव्हा हिने विचारायला चालू केलं, म्हणजे पप्प्याचे पप्पा सांगा ना पोरगी कशी दिसायला. काय म्हणते ती, सांगा ना पोरगी कशी दिसायला. आता हा म्हणतो पाणी तर दे प्यायला, पाणी देते म्हणे, पण सांगा ना पोरगी कशी दिसायला. तर यानं करायला वर्णन करायला चालू केलं. हा म्हणतो पोरगी हळदीच्या गाभ्यासारखा तिचा देह आहे, डाळिंबीसारखे तिचे ओठ आहेत, गुलाबाच्या पाकळीसारखे तिचे गाल आहेत, धनुष्याला लावलेल्या ताणलेल्या बाणासारखे तिच्या भुवया आहेत, सुडौल बांध आहे, लांब सडक भुजंगासारखी तिची वेणी आहे म्हणे. काय म्हणतात आपल्याला आहेत का? आणि विशेष म्हणजे तिने केसांना डाय केलेला नाही. आता असं व्हायला लागलंय, आपत्कालीन पोरांचे केस पा काळे पांढरे व्हायला लागले. पहा, सोळा वर्षात, सतरा वर्षात, अठरा वर्षातच पोरं पांढरे व्हायला लागले. केस पांढरे झाले तर आपण एवढे करामती काळे करतो, पण कशानं डाय करतो, बरोबर ना? डाय करतो, पण डायचे बी प्रकार आहेत, करायलाच पाहिजे. कमी वयात जर केस पांढरे झाले तर डाय करावा माणसानं, पण डाय कुठं कुठं करावं याला बी काहीतरी मर्यादा आहे. इथं डाय ठीक आहे, डायचं इथं काय काम? लोक इथं बी डाय करायला लागले. बरं कर नका डाय, पण डाय करून तरी केस काळे राहतात का? पंधरा दिवसात प्रकरण उघडकीस येतं, इकडून काळ इकडून काळ, मध्येच कमी दाबाचा पट्टा, नुसतं धुकं पडल्यासारखं होतं. विशेष म्हणजे तिनं डाय केलेलं नाही. अतिशय सुंदर मुलगी, एवढी सुंदर मुलगी, पण मग झालं काय? ऐक ना पपेची आई, मुलगी फार सुंदर आहे दिसायला, पण तिला नाकाचाच पत्ता नाही. तिचं नाक म्हणजे नुसतं बस स्टँड आहे, तिला नाकच नाही. मग त्या बत्तीस लक्षणालाही काय अर्थ आहे? म्हणून तसंच वारकरी संप्रदायाचं नाक म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय झाले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
वारकरी संप्रदायाचं नाक जगद्गुरु तुकोबाराय झाले, पण त्याच जगद्गुरु तुकोबारायांनी अखंड भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण कंठाशी धरावं. माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. ते जगद्गुरु तुकोबाराय ज्यांनी फक्त डोंगरावरती बसून भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करावं तर त्या डोंगर वाटेच्या धुळीच्या कणांनी पाऊल वाटेच्या धुळीचे कणही विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. असं जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार, त्याच तुकोबारायांचं वर्णन केलेलं आहे. पहा. हम्म.